नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आता गरमीचे दिवस आहेत आणि गरमी आल्यानंतर ढेकणं आणि गरमी हे जवळपास समीकरणच बनलेलं आहे. जिथे जास्त लोकांची वस्ती आहे, गरमी जिथे जास्त आहे, दमट वातावरण असेल तिथे ढेकणांचा त्रास जास्त जाणवतो आपल्याला. आणि ढेकणांचा त्रास आपल्याला जाणवला, ढेकणं झाली आपल्याकडे की आपण काय करतो, बरेचसे बाजारात पर्याय उपलब्ध आहेत, मेडिकलमध्ये औषधं आहेत, ते आपण आणतो, घरी स्प्रे मारतो. आणि स्प्रे मारल्यानंतर बऱ्याचशा औषधांमध्ये वास असतो. त्या वासामुळे काय होतं, आपल्याला ढेकणांचा त्रास तर जात नाही, पूर्णपणे नाहीसा होत नाही, पण आपल्याला वासाचा नवीन त्रास हा सुरू होतो आणि त्यामुळे आपल्याला भीक नको पण कुत्रावर अशी परिस्थिती होते. त्यामुळे मित्रांनो, आपण पेस्ट कंट्रोल करतो. पेस्ट कंट्रोल केल्यामुळे काय होतं, बऱ्याच वेळेला सेम परिस्थिती होते की वास येतो, म्हणजे घरामध्ये अक्षरशः राहू शकत नाही, म्हणजे ढेकणांपेक्षा जास्त त्रास आपल्याला होतो. पण या परिस्थितीत करायचं काय, हा सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आपल्यासमोर येतं. आणि त्यावेळेला प्रथम पेस्ट कंट्रोलकडे एक असं प्रोडक्ट आहे जे ढेकणांसाठी एकदम जालीम आहे, विक्टर घरेलू कीटकनाशक. हे जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये दोन पाऊच आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे दोन पाऊच आहेत. हे पाऊच वापरायचे कसे ते सांगतो. पहिलं, ज्या दिवशी आपल्याला स्प्रे करायचं आहे त्या दिवशी एक पाऊच 1.5 लिटर पाण्यामध्ये टाकायचं आणि जिथे ढेकूण आहेत किंवा असू शकतात अशा सर्व ठिकाणी, उशा, गाद्या, चटई, बेड, कपाटातले कपडे, अंथरुणं अशा सर्व ठिकाणी हा स्प्रे करायचा. हे पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करायचं आणि स्प्रे करायचं. या औषधाचा कोणताही वास आणि त्रास अजिबात नाही आहे. त्यामुळे जिथे ढेकूण आहेत किंवा असू शकतात अशा सर्व ठिकाणी याचा स्प्रे करायचा. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं जिथे आपण बसतो किंवा झोपतो तिथेच ढेकूण आहेत. उदाहरण सोफा किंवा बेड, तिथेच आपल्याला असं वाटतं की तिथे ढेकूण असतील, पण असं नसतं मित्रांनो. जिथे ढेकूण आहेत तिथे आपण बसतो, बसल्यामुळे काय होतं, आपल्याला ते चावतात, म्हणजे आपल्या शरीरावरती ते बसलेले असतात तेव्हा ते चावतात. आणि ज्या वेळेला ते चावतात आपल्याला, त्यावेळेला आपण इकडे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी गेलो किंवा कपडे कुठे ठेवले असतील त्या कपड्यामधून एक जरी पुन्हा बेडवरती बसलो आपण तर ते प्रवास करतात, म्हणजे सोफ्यावरून बेडवर, बेडमधून आपल्या कपाटामध्ये, असं त्यांचा प्रवास सुरू असतो आणि त्यामुळे त्यांचं स्थलांतर होतं. आणि हे स्थलांतर झाल्यामुळे काय होतं मित्रांनो की आपल्याला सर्व ठिकाणी काळजीपूर्वक औषध मारणं गरजेचं आहे. कारण हे औषध स्प्रे पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर जेव्हा स्प्रे करतो, जेव्हा हे औषध त्यांच्या बॉडीला लागतं तेव्हाच ढेकूण नाहीसा होतो, बाकी ढेकूण दुसऱ्या कुठल्याही यांनी जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे औषध पाण्यामध्ये मिक्स करून मारायचं आहे, याला रॉकेलमध्ये मिक्स करायचं नाही आहे, पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. दुसरी गोष्ट, जर तुमचं घर मोठं असेल, एरिया मोठा असेल तर ते काय करायचं, हे तुम्हाला पॅकेट पुरणार नाही. हे एका पॅकेटमध्ये 1.5 लिटर म्हणजे 2 पॅकेटमध्ये 3 लिटर औषध तयार होतं. जर तुमचा घराचा एरिया किंवा जिथे तुम्हाला स्प्रे करायचं आहे, उदाहरण गोडाऊन असेल, ऑफिस असेल, जिथे तुम्हाला हे औषध स्प्रे करायचं आहे त्या ठिकाणी किती एरिया आहे त्याप्रमाणे हे वापरायचं. आता हा जो एक पाऊच आहे, हे जे एक पाऊच आहे याच्यामध्ये 2 आतमध्ये सॅशे आहेत, हे 100 स्क्वेअर फीट एरियामध्ये 2 वेळा मारायला पुरतात. पण जर तुमच्याकडे एरिया मोठा असेल तर त्याप्रमाणे ते तुम्हाला औषध त्या त्यानुसार जास्त लागेल. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, हे झालं याच्यावरचं सोल्युशन. आता तुम्हाला सांगतो हे ढेकूण आपल्या घरामध्ये येतात कसे. बऱ्याच वेळेला आपल्याला हा प्रश्न पडतो की आमच्या घरात तर साफसफाई असते तरी ढेकूण येतात कुठून? तर याच्यासाठी मेन मित्रांनो, ढेकूण येण्याचा मेन मार्ग काय, आपल्या शेजाऱ्यांकडे जर ढेकूण असतील तर ते तिथून आपल्या घरामध्ये येऊ शकतात. किंवा आपण प्रवास करतो सार्वजनिक वाहतूकमध्ये बस असेल, ट्रेन असेल, प्लेन असेल, कुठेही आपण ज्या वेळेला प्रवास करत असतो, जेव्हा आपल्या सहप्रवाशाच्या घरामध्ये जर ढेकूण झाले असतील आणि त्याच्या बॅगेतून, त्याच्या कपड्यातून एक जरी ढेकूण आला आणि तोच ढेकूण जर आपल्या बॅगेमध्ये किंवा कुठेही जर बसला, आपल्या कपड्याला चिटकून जर तो घरामध्ये आला तर ते अशी आपल्या घरामध्ये त्याची उत्पत्ती होते. किंवा अजून मार्ग आहेत, जसं आपण कपडे इस्त्रीला देतो तर ते कपडे इस्त्रीला दिल्यानंतर त्यांच्याकडे पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांचे कपडे आलेले असतात इस्त्री करायला, तर त्यावेळेला तो पण मार्ग असतो आपल्या घरामध्ये ढेकूण येण्याचा. त्यामुळे इस्त्रीचे कपडे कधी पण चेक करून घ्यायचे की इथे ढेकूण तर नाही ना. दुसरं, आपल्या घरामध्ये ज्यांचं येणं जाणं असतं, उदाहरण शेजारी असतील किंवा मेड वगैरे असेल तर त्यांच्या कपड्यातून सुद्धा ढेकूण आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देऊन तुम्ही काळजीपूर्वक ह्या गोष्टी हाताळणं गरजेचं आहे की ढेकूण घरामध्ये येत तर नाही ना, हे चेक करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या घरामध्ये ढेकूण जो येतो तो घरामध्ये आल्यानंतर, ढेकूण आल्यानंतर जर आपण हे स्प्रे मारला, हे औषध मारलं, हे औषध मारल्यानंतर ढेकूण सगळे तुमचे जातील. पण हे औषध असं नाही आहे की एकदा मारलं म्हणजे ढेकूण होणारच नाहीत. हे असं आहे, स्प्रे केल्यानंतर घरातले ढेकूण मरतील, पण पुन्हा आपल्याला काळजी घ्यायची आहे की आपल्या शेजारा पाजाऱ्यांकडे लॉन्ड्रीतून पुन्हा आपल्या घरामध्ये हे ढेकूण येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा याची काळजी घेणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ढेकणांचा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हे औषध मित्रांनो आपलं ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनवरती तुम्हाला टाईप करायचं आहे Pratham pest control Victor powder, असं टाईप केलं तर तुम्हाला हे प्रोडक्ट नक्की मिळेल. ॲमेझॉनवरती सुद्धा हे प्रोडक्ट अवेलेबल आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल केलात तर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. नमस्कार.